शिवांचे 19 अवतार जाणून घ्या प्रत्येक अवतारामागील गोष्ट. शिवमहापुराणात भगवान शिवांच्या 19 अवतारांचे वर्णन आढळते. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात भगवान शिव यांच्या अवतारांमागील गोष्टी. आपण दोन भागांमध्ये या कथा ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात दुसऱ्या भागाला. 10. यतीनाथ अवतार. भगवान शंकरांनी यतीनाथचा अवतार घेऊन पाहुण्यांचं महत्त्व पटवून दिलं होतं. या अवतारात पाहुणे बनून त्यांनी भिल्ल दाम्पत्याची परीक्षा घेतली. त्यामुळे भिल्ल दाम्पत्याला आपला जीव गमवावा लागला. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुका भिल्ल दाम्पत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यतीनाथांच्या वेशात त्यांच्या घरी गेले. भिल्ल दाम्पत्याच्या घरी रात्र काढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आहुकाने आपल्या पतीला गृहस्थाच्या नम्रतेची आठवण करून देत बाहेर रात्र घालवण्यासाठी आणि यतीला घरात विश्रांती देण्यासाठी स्वतःला धनुष्यबाण देऊ केले. अशा प्रकारे आहुक धनुष्यबाण घेऊन बाहेर गेला. पहाटे आहुका आणि यती यांनी पाहिले की आहुकाला वन्य प्राण्यांनी मारले आहे. हे ऐकून यतीनाथ यांना खूप दुःखी झाले. तेव्हा आहुकाने त्यांना शांत केले आणि सांगितले की तुम्ही शोक करू नका. पाहुण्यांच्या सेवेत जीव ओवाळून टाकणे हा धर्म आहे आणि त्याचे पालन केल्याने आपण धन्य होतो. जेव्हा आहुका आपल्या पतीच्या चितेत जळू लागली तेव्हा शिवाने तिला दर्शन दिले आणि तिला पुढील जन्मात पुन्हा आपल्या पतीला भेटण्याचे वरदान दिले. 11. यक्ष अवतार. देवांचा अन्याय आणि खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवांनी यक्ष अवतार धारण केला होता. धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुरांच्या समुद्र मंथनादरम्यान भयानक विष बाहेर पडले तेव्हा भगवान शंकरांनी ते विष घेतले आणि आपल्या आतड्यात बंद केले. यानंतर अमृत कलश बाहेर आला. अमृत प्याल्याने सर्व देव अमर झाले, पण आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमानही त्यांना वाटू लागला. देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी भगवान शिव यांनी यक्षाचे रूप धारण केले आणि देवांसमोर एक पेंढा ठेवला आणि त्यांना तो तोडण्यास सांगितले. सर्व शक्ती लावूनही देवांना पेंढा कापू शकला नाही.
तेव्हा आकाशातून वाणी आली की हा यक्ष सर्व अभिमानाचा नाश करणारा भगवान शंकर आहे. सर्व देवतांनी भगवान शंकरांची स्तुती केली आणि त्यांच्या अपराधांबद्दल क्षमा मागितली. 12. ब्रह्मचारी अवतार. दक्षाच्या यज्ञात प्राण्यांची आहुती देऊन हिमालयात सतीचा जन्म झाला. तेव्हा तिने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिव ब्रह्मचारीच्या वेशात आले आणि तिच्या जवळ आले. ब्रह्मचारींना पाहून पार्वतीने त्यांची विधिवत पूजा केली. जेव्हा ब्रह्मचारीने पार्वतीला तिच्या तपश्चर्येचा हेतू विचारला, तेव्हा तिने शिवांची निंदा करण्यास सुरुवात केली आणि त्याला स्मशान निवासी आणि कापालिक देखील म्हटले. हे ऐकून पार्वतीला खूप राग आला. पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शिवांनी तिला आपले खरे रूप दाखवले. ते पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. 13. कृष्ण दर्शन अवतार. या अवतारात भगवान शिवाने यज्ञ इत्यादी धार्मिक कार्यांचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथानुसार राजा नभागचा जन्म इक्ष्वाकुवंशी श्रद्धा देवांच्या 9व्या पिढीत झाला. जेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुलात परतले नाहीत, तेव्हा त्यांच्या भावांनी राज्याची विभागणी केली. ही बाब नभागला कळताच तो वडिलांकडे गेला. पित्याने नभागाला सांगितले की यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांची आसक्ती दूर करून त्यांचा यज्ञ पूर्ण करून संपत्ती मिळवावी. त्यानंतर यज्ञभूमीवर पोहोचल्यानंतर नभागाने वैश्यदेव सुक्ताचे स्पष्ट उच्चार करून यज्ञ केला. अंगारिक ब्राह्मण नभागला यज्ञ अवशेष धन देऊन स्वर्गात गेले. त्याचवेळी कृष्ण दर्शनाच्या रूपात शिव प्रकट झाले आणि म्हणाले की यज्ञातील उरलेल्या संपत्तीवर त्यांचा अधिकार आहे. जेव्हा वाद झाला तेव्हा कृष्ण दर्शनाचे रूप असलेल्या भगवान श्री कृष्णांनी वडिलांकडून निर्णय घेण्यास सांगितले. न भागाने विचारल्यानंतर श्रद्धदेव म्हणाले, तो मनुष्य शंकर हा देव आहे. यज्ञातील उरलेली वस्तू त्याच्या मालकीची आहे. वडिलांचे म्हणणे मान्य करून न भागाने शिवांची स्तुती केली.
14. सुरेश अवतार. भगवान शंकरांचा सुरेश्वर अवतार त्यांचे भक्तांवरील प्रेम दर्शवतो. या अवतारात भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यूच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथानुसार व्याघ्रपदाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासापोटी तो नेहमी त्रस्त होता. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला शिवांचा आश्रय घेण्यास सांगितले. यावर उपमन्यू जंगलात गेला आणि ओम नमः शिवाय म्हणू लागला. शिवाने सुरेश्वराचे रूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि शिवाची अनेक प्रकारे टीका करू लागले. यावर उपमन्यू रागावला आणि इंद्राचा वध करायला उभा राहिला. उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्याचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागरसारखा अविनाशी सागर दिला. त्यांच्या विनंतीवरून दयाळू शिवाने त्यांना परमभक्तीचे पदही दिले. 15. ऋषभ अवतार. भगवान शंकरांनी विशेष परिस्थितीत ऋषभ अवतार घेतला. या अवतारात भगवान शंकरांनी विष्णूच्या पुत्रांचा वध केला. धार्मिक ग्रंथांनुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी अधोलोकात गेले तेव्हा त्यांना तेथे अनेक चंद्रमुखी स्त्रिया दिसल्या. विष्णूने त्यांच्याबरोबर पळून जाऊन अनेक पुत्र उत्पन्न केले. विष्णूंच्या या पुत्रांनी पाताळापासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. त्यांच्यामुळे घाबरलेल्या ब्रह्माजींनी ऋषीमुनींना शिवांकडे नेले आणि रक्षणासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा भगवान शंकरांनी वृषभाचे रूप धारण करून विष्णूच्या पुत्रांचा वध केला. 16. सुंता तारका अवतार. पार्वतीचे वडील हिमाचल यांच्याकडे आपल्या कन्येचा हात मागण्यासाठी शिवाने सुंदर तारकाचा वेश धारण केला होता. हातात डमरू घेऊन शिवनटाच्या रूपात हिमालयाच्या घरी पोहोचला आणि नाचू लागला. नटराज शिवाने इतके सुंदर आणि सुंदर नृत्य केले की सर्वजण प्रसन्न झाले. हिमाचलने नटराजला भिक्षा मागितली तेव्हा नटराज शिवाने पार्वतीला भिक्षा मागितली. यावर हिमाचल राज खूप संतापले. काही वेळाने नटराज शिवांची वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेला. त्याच्या निघताना मैना आणि हिमाचलला देवी ज्ञान मिळाले आणि ते पार्वतीला देण्याचा निर्णय घेतला.
17. किरात अवतार. किरात अवतारात भगवान शंकरांनी पांडुपुत्र अर्जुनाच्या शौर्याची परीक्षा घेतली. महाभारतानुसार कौरवांनी कपटाने पांडवांचे राज्य बळकावले आणि पांडवांना वनवासात जावे लागले. वनवासाच्या काळात अर्जुन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असताना दुर्योधनने पाठवलेला मूढ नावाचा राक्षस अर्जुनला मारण्यासाठी डुकराच्या रूपात तेथे आला. अर्जुनाने आपल्या बाणाने डुकरांवर हल्ला केला. त्याचवेळी भगवान शंकरांनी किरातचे वेश घेऊन त्याच डुकरांवर बाण सोडला. शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू शकला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणू लागला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. अर्जुनाने किरात वेशभूषा करून शिवांशी युद्ध केले. अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांच्या खऱ्या रूपात आले आणि अर्जुनाला कौरवांवर विजय मिळवून दिला. 18. अवधूत अवतार. भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा अहंकार ठेचला होता. धार्मिक ग्रंथांनुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतांसह इंद्र शंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेले होते. इंद्राची परीक्षा घेण्यासाठी शंकरजींनी अवधूतचे रूप धारण करून त्याचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्याचा परिचय विचारला, तरीही तो गप्प राहिला. यावर संतापलेल्या इंद्राने अवधूतवर हल्ला करण्यासाठी आपली वज्र सोडावी असे वाटताच त्याचा हात स्तब्ध झाला. हे पाहून बृहस्पतीने शिवाला ओळखले आणि अवधूतची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यामुळे शिवाने इंद्राला क्षमा केली. 19. भिक्षुवर्य अवतार. भगवान शंकर हे देवांचे दैवत आहे. जगात जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या जीवनाचा ते तारणहारही आहे. भगवान शंकरांचा भिक्षुवर्य अवतार हाच संदेश देतो. धार्मिक ग्रंथांनुसार विदर्भाचा राजा सत्यरथ शत्रूंनी मारला होता. त्याच्या गरोदर पत्नीने शत्रूंपासून लपून आपले प्राण वाचवले. कालांतराने तिने एका मुलाला जन्म दिला. राणी तलावावर पाणी प्यायला गेली तेव्हा मगरीने तिचे भक्ष्य बनवले. त्यानंतर मुलाला भूक आणि तहान लागली. तेवढ्यात शिवांच्या प्रेरणेने एक भिकारी तिथे पोहोचला. तेव्हा शिवांनी भिकाऱ्याचे रूप धारण केले. त्या मुलाची त्या भिकाऱ्याशी ओळख करून दिली आणि त्याला त्याची काळजी घेण्याची सूचना केली.
आणि असेही सांगितले की हे बालक विदर्भ राजा सत्यरथ यांचा मुलगा आहे. हे सर्व म्हणत शिवाने भिकाऱ्याच्या रूपात त्या भिकाऱ्याला त्यांचे खरे रूप दाखवले. शिवांच्या आज्ञेनुसार त्या भिकाऱ्याने त्या बालकाचा सांभाळ केला. मोठे होऊन त्या बालकाने शिवांच्या कृपेने आपल्या शत्रूंचा पराभव केला आणि पुन्हा आपले राज्य मिळवले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.